नमस्कार, मी संदीप देसाई. Speed News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत वेगवान घडामोडींना. पदवीच्या अंतिम वर्षासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाच्या परीक्षा रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. व्यावसायिक अभ्यासक्रमांबाबत ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय लवकरात लवकर रेग्युलेटरी बोर्डांना कळवण्यात येणार असल्याची माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिली आहे. भाजप नेते ashish shelar यांनी पदवी परीक्षा रद्द करण्याच्या निर्णयावरून महाविकास आघाडी सरकारला धारेवर धरलंय. वारंवार परीक्षा रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला जातोय, त्यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागल्याची टीका शेलारांनी केली आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचं काय होणार असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. त्यावेळेला त्यांनी आदित्य ठाकरेंवर शेलक्या शब्दात निशाणा साधलाय. अत्यावश्यक सेवांची व्याप्ती वाढवावी या संदर्भात खासदार arvind sawant यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. सध्या काही ठराविकच सेवांना अत्यावश्यक सेवा म्हणून प्राधान्य देण्यात आलंय. मात्र आता बँका, पतपेढ्या, MTNL, BSNL, ST महामंडळ कर्मचारी, टपाल खातं, मुंबई पोर्ट ट्रस्ट, पत्रकार यांनाही समावेश करण्यात घ्यावं अशी मागणी सावंत यांनी केलेली आहे. यंदाच्या गणेशोत्सवावर कोरोनाचं सावट आहे. यंदाचा गणेशोत्सव सामाजिक भान ठेवून आणि समाजोपयोगी कार्यक्रम राबवून साधेपणानं साजरा करावा आणि जगासमोर उत्सवाचा नवा आदर्श निर्माण करावा असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना केलंय. घाटकोपरमधील सर्वात मोठी आणि गोविंदामध्ये चुरस आणणारी घाटकोपरची दहीहंडी यंदा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोरोनाच्या संकट काळामध्ये गर्दी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिवसेनेचा आज 54वा वर्धापन दिन असून कोरोनामुळे शिवसैनिकांना एकत्र न जमण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. शिवसेना वर्धापन दिनानिमित्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे थोड्याच वेळामध्ये शिवसेना नेते, उपनेते, जिल्हाप्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. मुंबईमधील कोरोनाबाधित मृत व्यक्तीची माहिती 48 तासांच्या आत मुंबई महापालिकेला कळवावी लागणार आहे. मुंबई महापालिकेनं आपल्या हद्दीतील रुग्णालयांना हा आदेश दिलाय. 48 तासांमध्ये माहिती न देणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई करण्याची तंबीही मुंबई महापालिकेनं दिली आहे. नाशिक शहरामध्ये कोरोनाचा कहर कायम आहे. शहरामध्ये 24 तासात 116 नवे कोरोनाबाधित रुग्ण सापडलेले आहेत, तर 24 तासांमध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय. पंचवटीतल्या गावठाण, वडाळा आणि सिडको भाग या ठिकाणी कोरोनाचा हॉटस्पॉट होताना दिसतोय. आतापर्यंत शहरामध्ये कोरोना रुग्णांची संख्या 977 वर पोहोचली आहे, तर 525 जणांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यातील कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते. गुरुवारी दिवसभरामध्ये 104 नवीन रुग्णांची नोंद करण्यात आली आहे, तर 4 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. नव्यानं कोरोना पॉझिटिव्ह आढळलेल्या रुग्णांमध्ये जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 20 रुग्णांचा समावेश आहे.
भिवंडीमध्ये एका दिवसामध्ये 33 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. मृत्यूचं प्रमाण वाढल्यानं भिवंडी महापालिका प्रशासनाची चिंता वाढली आहे. भिवंडीमध्ये कोरोना रुग्णांची संख्या 1048 वर पोहोचली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एका नगरसेवकासह त्याच्या कुटुंबातील 6 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. नगरसेवक पालिकेच्या मुख्य कार्यालयात फिरल्याचं अधिक भीती वाढली आहे. याआधी महापालिकेच्या मुख्य इमारतीतल्या कनिष्ठ अभियंत्याला सुद्धा कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आज सकाळी 91 कोरोनाबाधित रुग्णांची वाढ झाल्यानं एकूण कोरोनाबाधितांची संख्या 3207 झाली आहे. त्यापैकी 1753 कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी परतले, तर 117 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं आता 1284 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये कोरोनाचे 11 नवे रुग्ण आढळलेले आहेत. जिल्ह्यामध्ये कोरोनाग्रस्तांचा 4 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. 2 रुग्णांचा रुग्णालयात मृत्यू झालेला आहे, तर इतर 2 रुग्णांचा मरणोत्तर अहवाल पॉझिटिव्ह आलाय. जिल्ह्यामध्ये एकूण रुग्णांची संख्या आता 443 वर पोहोचलेली आहे, तर त्यापैकी 46 जणांचा मृत्यू तर 305 रुग्ण बरे झालेले आहेत. सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येप्रकरणी त्याची मैत्रीण रिया चक्रवर्तीची वांद्रे पोलिसांनी चौकशी केली. रिया वांद्रे पोलीस स्थानकामध्ये चौकशीसाठी हजर झाली होती. सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या करण्यापूर्वी रिया चक्रवर्तीला फोन केला होता. तसंच सुशांत आणि रिया दोघांमध्ये काही दिवसांपासून वादही सुरू होते. यामुळे पोलिसांनी रियाची 10 तास चौकशी केली. पुण्यामध्ये 2 मुलांसह एका दाम्पत्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पुण्यातल्या सुखसागर नगरमधील घटना समोर आली आहे. दाम्पत्यासह 6 वर्षीय मुलगा आणि 3 वर्षांच्या मुलीची आत्महत्या समोर आली आहे. पहाटे 3 वाजता ही घटना घडली आहे आणि भारतीय विद्यापीठ पोलीस गुन्हा दाखल करण्याचं काम करतायत. परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केल्याचं घरातल्या भिंतीवर लिहिल्याचं आढळून आलंय. पुण्यामध्ये सिंहगड रस्ता परिसरातल्या धायरी इथं एका मंडप व्यावसायिकानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. स्वप्नील रायकर असं आत्महत्या केलेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. सिंहगड रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वप्नील यांचा मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आहे. त्यांनी राहत्या घरी किचन रूममध्ये छताच्या हुकाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पुण्यातल्या बावधन परिसरामध्ये 4 महिन्यांच्या चिमुरडीला उघड्यावर टाकून दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. बावधन परिसरातल्या निर्जन ठिकाणी झाडाखाली कपड्यामध्ये गुंडाळलेल्या अवस्थेमध्ये 4 महिन्यांची मुलगी सापडली. पोलिसांनी तिच्या आई-वडिलांचा शोध घेतला असून घरगुती वादातून हा प्रकार समोर आल्याचं म्हटलं जात आहे. तेजस ठाकरे आणि अक्षय खांडेकरच्या टीमने पालींच्या दुर्मिळ प्रजातींचा शोध लावलाय. तेजस ठाकरे, अक्षय खांडेकर, ईशान अग्रवाल आणि सौनक पाल या 4 संशोधकांनी 2014 साली शोधून काढल्या होत्या. मात्र गेली 5 वर्षे या दुर्मिळ प्रजातींच्या पालींवर जनुकीय तसंच इतर पालींपेक्षा या वेगळ्या का आहेत यावर प्राणी शरीरशास्त्राच्या नियमानुसार सविस्तर संशोधन करण्यात आलं. साताऱ्याच्या कराडमध्ये भटक्या कुत्र्यांना निर्दयतेनं काठीनं मारहाण करून ठार मारल्याची घटना समोर आली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संताप व्यक्त केला जातोय. कुत्र्यांच्या ओरडण्याचा आवाज आल्यानंतर एका व्यक्तीने हा व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे.
चंद्रपुरात नागभीड तालुक्यामध्ये वाघाच्या हल्ल्यामध्ये एक शेतकरी ठार झाला आहे. काल संध्याकाळपासून हा शेतकरी बेपत्ता होता. आज सकाळी त्याचा मृतदेह आढळून आला. यानंतर वनविभागानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. राज्यसभेच्या 19 जागांसाठी आज मतदान होत आहे. 4 वाजेपर्यंत मतदान आणि 5ला मतमोजणी सुरू होईल. आंध्र प्रदेश आणि गुजरातमधून प्रत्येकी 4, मध्य प्रदेश आणि राजस्थान प्रत्येकी 3, झारखंडमधून 2 तसंच मणिपूर, मिझोराम आणि मेघालयातून एका जागेसाठी ही निवडणूक होती आहे. आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये चुरस आहे. पूर्व लडाखमध्ये भारत आणि चीनमधील तणावाच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी या सर्वपक्षीय बैठक मोदींनी बोलावलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 5 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. ही बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात येणार आहे. लडाखच्या गलवानमध्ये चीनी सैनिकांच्या हिंसक हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या सर्व जवानांची प्रकृती स्थिर आहे. आता कुणाचीही प्रकृती चिंताजनक नाही आहे अशी माहिती लष्करातील सूत्रांनी दिली आहे. जखमी जवानांवर लेहमध्ये आणि इतर हॉस्पिटल्समध्ये उपचार करण्यात येत आहेत. भारत चीन संघर्षामध्ये 73 जवान जखमी झालेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आज 50वा वाढदिवस आहे. मात्र भारत चीन संघर्षादरम्यान सीमेवर शहीद झालेल्या जवानांच्या प्रित्यर्थ आज राहुल गांधी कोणतंही सेलिब्रेशन करणार नाहीयेत. तर या शहीदांच्या स्मरणार्थ आज काँग्रेसचे कार्यकर्ते 2 मिनिटांचं मौन पाळणार आहेत. पूर्व लडाखमध्ये झालेल्या चकमकीमुळे भारत आणि चीनमध्ये सध्या तणाव सुरू असून या दरम्यान भारतीय हवाई दलानं केंद्र सरकारसमोर एक महत्त्वाचा प्रस्ताव मांडलेला आहे. हवाई दलाने 33 रशियन लढाऊ विमानं खरेदी करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर केला आहे. कोरोना संकटात पेट्रोल डिझेल दरवाढीचं सत्र सुरूच आहे. सलग 13व्या दिवशी दरवाढ झाली आहे. पेट्रोलियम कंपन्यांनी आज पुन्हा एकदा पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये वाढ केली आहे. यानंतर मुंबईमध्ये पेट्रोलचे दर 85 रुपये 21 पैसे तर डिझेलचे दर 75 रुपये 53 पैसे झालेले आहेत. त्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बघूयात इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यातील गणेश कुंजाम हे परवा चीनच्या हल्ल्यामध्ये शहीद झाले होते. त्यांच्यावर रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास शहीद गणेश कुंजम यांचा मृतदेह रायपूरहून सैन्याच्या हेलिकॉप्टरनं कांकेरला आणण्यात आला. रिलायन्स इंडस्ट्री पूर्णपणे कर्जमुक्त झाली आहे. मुकेश अंबानींकडून गुंतवणूकदारांना दिलेलं वचन पूर्ण झालेलं आहे. निर्धारित कालावधीपूर्वी रिलायन्स इंडस्ट्रीज कर्जमुक्त झाली आहे. कोरोनावर या वर्षाच्या अखेरपर्यंत लस उपलब्ध होईल अशी आशा आहे असं जागतिक आरोग्य संघटनेच्या शास्त्रज्ञ डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांनी म्हटलेलं आहे. कोरोनावर लस तयार केल्याचे 10 दावेदार माणसांवर चाचणी करतायत. यापैकी 3 दावेदार यापुढे जाऊन या लसीचा किती प्रभावीपणे उपयोग होऊ शकतो यावर काम करतायत असंही स्वामीनाथन म्हणाल्या.
कोरोनामुळे फिजिकल डिस्टन्सिंग सवयीचं होतं. एरवी हस्तांदोलन किंवा आलिंगन करत असताना स्वागत केलं जात होतं, पण आता फिजिकल डिस्टन्सचं पालन सर्वांनाच करणं भाग आहे. लंडनमध्ये आलेले फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांना आधी नमस्कार केला. त्यानंतर बोरिस जॉन्सन आणि मॅक्रॉन यांनी फिजिकल डिस्टन्सिंग पाळत प्रसारमाध्यमांना फोटोही दिले. देशातील अनेक भागामध्ये चिनी वस्तूंवर बहिष्कार घालण्याची मागणी होते. काही भागांमध्ये राजकीय पक्षाने चिनी मालाची होळी केली. सध्या BCCI IPLच्या 13व्या हंगामाचं आयोजन करण्याच्या प्रयत्नात आहे. मात्र IPL या स्पर्धेचा स्पॉन्सरशिप विवो या चिनी कंपनीची आहे. देशातलं सध्याचं वातावरण पाहता BCCIने या प्रकरणी सावध भूमिका घेण्याचं ठरवलं आहे. कोरोनामुळे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसानाला सामोरे जावं लागलेल्या क्रिकेट ऑस्ट्रेलियाच्या अनेक कर्मचाऱ्यांवर लवकरच नोकरी गमावण्याची नामुष्की ओढवणार आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या अ संघाचे दौरे रद्द करण्याबरोबरच खेळाडूंना मानधन कपातीला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सौदी अरब जगप्रसिद्ध हज यात्रा रद्द करण्याची शक्यता आहे. एका आठवड्यामध्ये यावर निर्णय घेतला जाऊ शकतो, अशी माहिती सौदी अरेबियातल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरवर्षी जगभरातून जवळपास 20 लाख भाविक हज यात्रेसाठी येत असतात. सुशांत सिंग राजपूतला बॉलिवूडमधले कलाकार श्रद्धांजली वाहत आहेत. ऐश्वर्या राय बच्चन हिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सुशांतला श्रद्धांजली वाहिली आहे. तर बिग बी अमिताभ बच्चन यांनी पुन्हा सुशांतबाबत भावूक होऊन लिहिलेला आहे. काही न बोलता न मागता तू कायमचा निघून गेलास, असा सवाल त्यांनी विचारला आहे. सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूच्या धक्क्यातून अजूनही त्याचा जिवलग मित्र महेश शेट्टी सावरलेला नाहीये. सुशांतनं आत्महत्येच्या आदल्या दिवशी आदल्या रात्री महेशलाच फोन केला होता, पण महेशनं फोन उचलला नव्हता. त्यामुळे महेश खूप अस्वस्थ झालाय. त्यानं सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली आहे. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.